अस्सल काळ्या मसाल्याचं चिकन सुक्का तुम्ही कधी खाल्लंय का? चला तर पाहूया चिकन सुक्का. नमस्कार, मी अनुष्का, स्वागत आहे Anu's Kitchenमध्ये.
तर आज आपण बनवत आहोत काळं सुक्कं चिकन. त्यासाठी इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आता आपण ह्याला हळद मीठ लावून घेऊया. आता आपण हळद घालूया 1 चमचा, चवीपुरतं मीठ घालूया. आपण हे मिक्स करून घेऊया सगळं या पद्धतीने सगळीकडे. तर इथे आपल्या चिकनला हळद मीठ लावून झालेलं आहे. आता आपण चिकन शिजवून घेऊया. गॅस चालू करूया. गॅसवरती पातेलं ठेवूया.
1 चमचा तेल घालूया.
आता आपण तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करूया. आता आपण हे चांगलं परतून घेऊया. यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया.
कांदा आणि आलं लसूण हे चांगलं परतून घेऊया.
कांद्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालूया. इथे आपला कांदा परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन ॲड करूया.
चिकन चांगलं आता मिक्स करून घेऊया.
जर चमच्याने हलवता येत नसेल तर हे असं कापड घ्यायचं आणि असं असं टॉस करून घ्यायचं चिकनला.
आता आपण चिकन शिजवून घेऊया. त्यासाठी पातेल्यावरती ताट ठेवूया आणि ताटावरती पाणी घालूया. तर इथे चिकनमध्ये पाणी घातलेलं नाहीये. मगाशी जे आपण चिकनला मॅरिनेट करून घेतलं होतं त्याच्यामध्ये मीठ घातल्यामुळे चिकनला पाणी सुटतं.
ताटातलं पाणी आपलं गरम झालेलं आहे, ते आपण चिकनमध्ये घालूया. त्याच्या आधी इथं चिकनला बघू शकता सगळं पाणी सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूया.
परत एकदा ताटावरती पाणी घालूया. हे पाणी गरम होईपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया.
काळं सुकं चिकन बनवण्यासाठी लागणारं वाटण पाहूया. 1 कांदा, खोबरं आणि आलं घेतलेलं आहे. आता आपण हे भाजून घेऊया. आता आपण हे फुल गॅसवरती भाजून घेऊया सगळं. खोबऱ्याला जाळ लागला की हे असं विझवून घ्यायचं, परत ठेवायचं, परत हे असं करून घ्यायचं. वाटणासाठी जे आपण भाजायला ठेवलं होतं कांदा, खोबरं, आलं, हे आपलं भाजून झालेलं आहे.
आता आपण चेक करूया आपलं पाणी गरम झाले का नाही. तर इथे पाणी गरम झालेलं आहे, ते आपण चिकनमध्ये ॲड करूया.
चिकन आता आपण एकदा हलवून घेऊया.
आता आपण चेक करूया आपलं चिकन शिजलंय का नाही. तर इथे आपलं चिकन एकदम परफेक्ट शिजलेलं आहे.
तर हे रश्श्यासाठी आणि सुक्यासाठी दोन्हीचं एकच वाटण आहे. तर आता आपण हे नुसतं नुसतं भाजून घेतलं होतं. आता आपण डाळ आणि हे सगळं तेलामध्ये परतून घेऊया.
तेलामध्ये डाळ घालूया. डाळ भाजून झालेली आहे, डाळ काढून घेऊया. आता आपण तेलामध्ये खोबरं घालूया. खोबऱ्याला एकच मिनिट आपण भाजून घेऊया. आता आपण हे वाटण परतून घेऊया.
तर इथे आपलं वाटण परतून झालेलं आहे. आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया.
आता आपण हे वाटण वाटून घेऊया. कोथिंबीर घालूया थोडीशी. आता आपण हे सगळं बारीक वाटून घेऊया.
आता आपण वाटणामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि छान बारीक वाटून घेऊया. आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण वाटण परतून घेऊया. चिकन सुद्धा शिजलेलं आहे, वाटण सुद्धा वाटून झालेलं आहे. आता आपण चिकनचे पीस आणि आळणी रस्सा सेपरेट करून घेऊया. त्यासाठी एका प्लेटमध्ये मी हे सगळे पीस काढून घेत आहे. तर इथे मी पीस वेगळे आणि रस्सा वेगळा करून घेतलेला आहे. आता आपण मसाला भाजून घेऊया.
कढईमध्ये 2 चमचे तेल घालूया आणि वाटलेलं वाटण आता आपण ते छान तेलामध्ये परतून घेऊया.
आता आपण हे छान परतून घेऊया. आता आपण मसाले ॲड करूया. इथे थोडासा गोडा मसाला घेतलेला आहे, धन्याची पावडर घेतलेली आहे, घरचा मसाला आणि कांदा लसूण मसाला. आता आपण मसाल्यामध्ये हे मसाले ॲड करूया आणि छान परतून घेऊया.
तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. इथे माझी क्वांटिटी कमी आहे त्यामुळे मी सगळे मसाले थोडे थोडे घातलेले आहेत. आता आपण हा मसाला चांगला परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. तर इथे मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. तर इथे मी रश्श्याचा आणि सुक्याचा दोन्हीचा मसाला एकसाथच भाजून घेतलेला आहे. आता आपण ह्यातला थोडासा मसाला रश्श्यासाठी काढून घेऊया आणि बाकी उरलेल्याचा सुक्का करून घेऊया. जो सुक्यासाठी मसाला आपण काढून घेतलेला आहे त्याच्यामध्ये आपण चिकनचे पीस ॲड करूया आणि छान मिक्स करून घेऊया. आता सुक्यामध्ये आपण आळणी रस्सा ॲड करूया. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि सुक्यामध्ये जो आपण आळणी रस्सा घातलेला आहे त्याने एक छान अशी टेस्ट येते. आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. इथे बघू शकता चिकनला किती छान असा सगळा मसाला लागलेला आहे आणि चिकन दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहे. आता आपण चिकनवरती झाकण ठेवूया.
तर इथे आपलं chicken sukka तयार झालेला आहे. आता आपण चिकनवरचं झाकण काढूया. तर आज आपण काळ्या मसाल्यामधील chicken sukka केलेला आहे, ते एकदम परफेक्ट झालेला आहे आणि त्याचा वाससुद्धा खूप छान येत आहे.
चिकन सुक्क्यामध्ये तूप ॲड करूया, कोथिंबीर ॲड करूया.
तर इथे आपला chicken sukka तयार झालेला आहे. आता आपण रस्सा करून घेऊया. तर मी मगाशी जो मसाला साईडला काढून घेतला होता तो आता आपण पातेल्यामध्ये ॲड करूया.
आता आपण थोडासा आळणी रस्सा ठेवला होता तो घालूया आणि हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण रश्श्यामध्ये थोडं गरम पाणी घालूया आणि रश्श्याला छान उकळून घेऊया. रश्श्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया.
तर मगाशी मसाला भाजतानाच आपण त्याच्यामध्ये सगळे मसाले घातले होते, त्यामुळे आता रसामध्ये आपल्याला कुठलाही मसाला घालायची गरज नाहीये.
आता आपण रश्श्यामध्ये तुपाची थोडीशी धार घालूया.
कोथिंबीर घालूया. तर इथे आपलं रस्सा आणि chicken sukka दोन्हीही तयार झालेला आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. काय मग कसं वाटलं काळं चिकन सुक्का हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.